अन्न धान्य वाईट आहे, जनावर मेलेले आहेत, मानवतेला काळिंबा फासणारी घटना आहे. आक्रोश आहे, आया बहिणी रडतायत, बेकार वाटतंय. दुःख राजीनामा घेतला म्हणून एवढी राख. म्हणजे परभणीत वड वडार मारला, वडार समाजाचा आमचा भाऊ, आता इकडे partdhi मारायचा प्लॅन चालू आहे का? हे काय चालू आहे षडयंत्र? मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली पाहिजे, गृहमंत्र्यांनी. तो उद्या बौद्धांचा नेता रडारवर असणार आहे, परवा मातंगाचा नेता रडारवर असणार आहे, परत चर्मकारांचा नेता रडारवर असणार आहे. जे जे हिताले दलित, आदिवासी, एस सी एस टी असतील, या सगळ्यांचे छोटे छोटे लीडर. वन विभागांनी पीसीआरच्या आधी घर का पाडलं? पुरावे नष्ट का केले? वन विभागाच्या अधिकाऱ्यावर कारवाई करा. तुम्ही जर म्हणता ना गुन्हेगार आहे, तर मग त्याचे पुरावे नष्ट का करता? त्याच्यावरचं एक तरी अतिक्रमण तुम्ही काढून दाखवा. बीड जिल्ह्यातलंच आहे, राज्यातले वन विभागावरचे अतिक्रमण काढून दाखवा ना, हिंमत असेल तर. नेत्यांनी बळकावलेत, खासदार आमदारांनी बळकावलेत, ते चालतात. अरे partdhi समाज राहणार कुठं? त्यांच्याकडे कायम संशयाने बघितलं जातं. देशामध्ये अनेक आतंकवादी हल्ले झाले, एखाद्या आतंकवाद्याचं घर पाडलेलं सांगू शकता का कुठे? त्या आतंकवाद्याला फाशी झाली. मालेगाव बॉम्बस्फोट असेल, नरेंद्र दाभोळकरचं हत्याकांड असेल, पानसरेंचं हत्याकांड असेल, त्या एका तरी आरोपीचं घर पाडलंय? आरोपीचं घर पाडावं किंवा कायदा व सुव्यवस्थेचा धाक दाखवा ह्यासाठी घेतलेल्या ॲक्शनचं आम्ही स्वागत करतो. पण शेळ्या जाळणे, कोंबड्या जाळणे, माणसाला बेदम मारणे, झोपडी जाळून टाकणे, मुलीला मारणे. मी हॉस्पिटलला जाऊन आलोय, रक्तबंबाळ अवस्थेमध्ये महिला पडल्यात, त्या अनुसूचित जमातीच्या महिला आहेत. अनुसूचित जाती जमातीच्या लोकांनी त्यांना भूमिहीन आहेत, ते जगायचं कसं, राहायचं कुठं, कुठं राहायचं? हा मुद्दा हा आहे की त्यांच्या कुटुंबियांनी काय केलं. मी तुम्ही विचारलेला त्या satish bhosale बद्दल मी एकही उत्तर देणार नाही. तो गुन्हेगार असेल त्याची कारवाई करा, त्याचा पी सी आर आहे, त्याची न्यायालयीन चौकशी करा, त्याचं तुम्हाला काय असेल ते करा. पण हा तुम्ही अनुसूचित जमातीचा लोकांना भयभीत करण्याचं काम का करताय? मी राज्य सरकारला आव्हान करतोय, मुख्यमंत्र्यांना, ज्या आदिवासींना तुम्ही वनवासी म्हणतात त्या वनवाशांची ही हाल केली, त्यांना मुख्य प्रवाहात कधी आणणार आहे? ही मुलगी आमची दहावीला शिकते, तिची परीक्षा आहे, हा तिने काय शिकायचं ह्याच्यातून? चोऱ्याचा जो काही शिक्का इंग्रजांनी कपाळावर मारलाय ते पुसायला निघालेत बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षणाच्या माध्यमातून. ह्या रानावनात राहून कुठं स्लॅबचा कॉलम दिसतोय तुम्हाला? हे पत्र्याचे फक्त शेड मारलेत का की कधीही उठून जाता येईल, ह्या गावाहून त्या गावाला जाता येईल. हे भयंकर परिस्थिती आहे. माझं म्हणणं एवढंच आहे, पंधरा ते सोळा जणांनी याच्यावरती हल्ला केलाय, त्यांची झोपडी जाळली. मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली पाहिजे आणि अनुसूचित जाती जमातीच्या महिला या धोक्यात आहेत. आता मी उभा असताना काही लोक येऊन गेले, रात्री बी रात्री काय झालं असेल त्यांच्यासोबत? आम्ही आता लावले लोक, यांच्या एखाद्याचं हत्याकांड झाल्यावर त्याच्यामुळे हे गंभीर आहे. मी बीडच्या एस पींना सुद्धा आव्हान करतोय की तात्काळ तात्काळ यांची दखल घ्यावी, की ज्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली त्याचं आडनाव काय आहे. आम्ही जातीवर जात नाहीत म्हणून काही करायला निघाू नका. तुम्हाला एवढा राग येतो, तुम्ही राजकीय कधीपासून झाले हा सांगा. धारूरला चारशे एकर जमीन आहे, नवगण राजूरला एकशे बारा एकर जमीन आहे. हिंमत असेल ना तर एकशे बारा एकर जमीन आणि धारूरची चारशे एकर जमीन वन विभागाची, त्याच्यावरचं एक तरी अतिक्रमण तुम्ही काढून दाखवा. बीड जिल्ह्यातलंच आहे, राज्यातले वन विभागावरचे अतिक्रमण काढून दाखवा ना हिंमत असेल तर. नेत्यांनी बळकावलेत, खासदार आमदारांनी बळकावलेत, ते चालतात. अरे पारधी समाज राहणार कुठं? त्यांच्याकडे कायम संशयाने बघितलं जातं. त्यांनी म्हणलं आम्हाला मारलं, नाही नाही त्यांनीच मारून घेतलं, नाही आमच्या घरं जाळले, नाही नाही त्यांनीच जाळले. म्हणजे त्यांच्याकडे संशयाने तुम्ही कसं बघणार आहे? सामूहिक आत्महत्या करायची का आम्ही? पारधी म्हणून आम्ही काही माणसं आहोत की नाही? कुठे अनुसूचित जाती जमाती आयोग? तात्काळ दखल घ्यावी याची. त्याच्यामुळं वन विभागाचं जी कारवाई झाली ही द्वेषातून झालेली, त्यांनी तातडीने कारवाई केली. मी तर म्हणतो वन विभागाच्या अधिकाऱ्यावरती कारवाई करा. आज पीसीआर मध्ये काय झालं की सतीश भोसलेंना पीसीआर दिला कोणत्या तत्वावरती, की त्यांच्याकडले हत्यार जप्त करायचे. वन विभागाने पीसीआरच्या आधी घर का पाडलं, पुरावे नष्ट का केले? वन विभागाच्या अधिकाऱ्यावर कारवाई करा. तुम्ही जर म्हणता ना गुन्हेगार आहे तर मग त्याचे पुरावे नष्ट का करता? पारधी समाजाच्या घराला तुम्ही नोटीस लावून जाताय. कोण शिकलेलं यांना वाचता येतं? काय लिहिलं ते वाचता येतं?
सारे अंगठेच आहे.
आणि मग त्याच्या मुदत संपली. तहसीलदार ऑफिस आहे समोर, हे हे तहसील ऑफिस वन विभागामध्ये. राग एवढा आहे की तहसील समोर पारधी कसा राहतो, हा राग आहे. मुळासकट पारध्यांचं अस्तित्व उद्ध्वस्त करायचं. आणि ठिणगी टाकलेली आहे की ज्या ज्या जमातीचा पुढारी असेल त्याला बदनाम करा, विलन करा आणि उद्ध्वस्त करून टाका. आणि हे जर सक्सेस झालं तर उद्या बौद्धांचा नेता रडारवर असणार आहे, परवा मातंगाचा नेता रडारवर असणार आहे, परत चर्मकारांचा नेता रडारवर असणार आहे. जे जे हिताले दलित, आदिवासी, एस सी एस टी असतील या सगळ्यांचे छोटे छोटे लीडर. या भागात काय झालं तर कोण पळत होतं? आज यांच्यासाठी लढणार कोण आहे? आहे एक तरी पारध्याचा नेता पुढे आलाय, Deepak kedar म्हणून मला यावं लागलंय. हा कोण आहे आमचा आवाज? अरे ते हे मुक जनावर जाळून टाकलंय हो. हा म्हणजे काय करायला निघाला तुम्ही? जाळून टाकलंय, सगळे जनावर जाळले, घाय मुकलून रडते, तीन महिला तिकडे पडल्या. तर पारधी म्हणून आम्ही माणसं आहेत की नाही? तुमच्या राजकारणासाठी कळत नाही. लहान लेकरू बी सांगेन की राजकारणाचा बळी आहे. राजकारणासाठी तुम्ही पारध्यांना वेटेच धरणार? दुर्दैव आहे, निषेधार्ह, यांना वाचवावं लागेल. मी आव्हान करतोय पारधी समाजाच्या सगळ्या पुढाऱ्यांना, कार्यकर्त्यांना की पुढे या आणि या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहावं लागेल. मी एस पींना सुद्धा मी आव्हान करतोय, तुम्ही या भागात नवीन आहेत, केवळ एस पी एक मोठा बदल करतायत. आडनाव काढले, त्या ठिकाणी नाव ठेवले. आता मग जातीच्या लेबलवरती काय करता येणार? एस पी गुन्हेगारी संपवाय निघालेत, म्हणून एस पींना कायदा व सुव्यवस्थेचं चॅलेंज निर्माण करून हिथून कसं काढून देता येईल त्यासाठीचं षडयंत्र आहे. पालकमंत्री जे झालेत अजितदादा पवार, ते का पालकमंत्री झालेत आमच्या जिल्ह्यात? म्हणून त्यांच्या कार्यकाळात इथं कायदा सुव्यवस्था नाही, त्यांचं सुद्धा पालकमंत्री नसावं, एस पी सुद्धा नसावा, म्हणून सगळं हे सुरू आहे. एस पींना वाटत असेल, परंतु आज स्थिती बेकार आहे. किती अठ्ठावन्न लोकांनी पोलीस डिपार्टमेंटच्या अठ्ठावन्न जणांनी जे काही त्या ठिकाणी रिझाईन देण्याची आणि बदल्याचे जे अर्ज टाकलेत, ही काय ब्लॅकमेलिंग आहे? कोणती ब्लॅकमेलिंग आहे? त्याच्यामुळं एस पी चांगले मिळालेत, ते नक्कीच यांची दखल घेतील आणि या समाजाला वाचवावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. कधीपासून सुरू झालं? एक राजीनामा घेतला म्हणून एवढे राग, पण ज्यांनी केलंय त्यांच्या घरावर मोर्चे घेऊन जा ना. या गरिबांचा बळी देऊन काय होणार आहे? यांचा बळी कशासाठी? त्या बदल्यासाठी. त्याच्यामुळे उघड उघड आहे, महाराष्ट्राला कळतंय हे कोण करतंय. आता वंजारा समाज जो आहे त्यांना सुद्धा हे बरं वाटलं नाही, त्यांना सुद्धा हे हळहळ व्यक्त होती की यार ठीक आहे, एक माणूस आहे पण त्याच्यामुळे कुटुंबाला त्रास, हे कुणाला बरं वाटत? मानवता म्हणून कुणाला बरं वाटत? हे राजकीय केलं जातंय आणि त्याच्यामध्ये गरिबांचा बळी गेलाय. फक्त मला हे म्हणायचं की त्यांच्या मागच्या कुटुंबाला त्रास का? कायदेशीर कारवाई आहे ना, बाबासाहेबांचा कायदा आहे, बाबासाहेबांचा कायदा शिक्षा देईल. त्याच्याबद्दल मी त्या सतीश भोसलेबद्दल बोलणार नाही, सतीश भोसलेच्या आडून सुरेश धसला टार्गेट होतंय का त्याच्याबद्दल बोलणार नाही, मला त्याच्यात बोलायचंच नाही. पण या आमच्या पारधी समाजाच्या आया बहिणींचे अश्रू बघा, त्यांचा काय दोष आहे हो? लहान लागलं लेकरू आणि काय लेकराचं आहे, हे लेकराचा काय दोष आहे? हे लहान लेकरू या देशामध्ये, राहू दे, हे लहान लेकरू हा त्याला घरच नाही, आता छतच नाही. कुठे नरेंद्र मोदींची योजना प्रत्येकाला घर? का बरं या पारधी समाजाला घर नाही? प्रधानमंत्री आवास योजना का नाही? कुठे आहेत आमच्या योजना? पारध्यांना दलितांना योजनाच नाही मिळणार का? ते हे दुर्दैव आहे. मला त्या सतीश भोसलेबद्दल काही बोलायचं नाही. त्याचं घर बाजूला आहे ते सुद्धा मी बघायला आलेलो नाही. पण त्याच्या आजूबाजूला राहणाऱ्या नातेवाईकांनी काय केलंय? या मुक्या जनावरांनी काय केलंय? त्याला जाळून देताय, त्यांच्यावर लाट्या मारताय, काट्या मारताय. कोणी असो, तो राजकारणाच्या माध्यमातून हो कशातून हो, पण चौकशी झाली पाहिजे. आज इथे एक तरी पोलीस आहे का यांना संरक्षणाला? हे माणसं आहेत ना, माझ्या समोर लोक बघून गेलेत, रस्त्याने गाड्या थांबू थांबू चालल्यात. खैरलांजी सारखी घटना घडल्यावर कोण जबाबदार आहे? म्हणजे परभणीत वड वडार मारला, वडार समाजाचा आमचा भाऊ, आता इकडे partdhi मारायचा प्लॅन चालू आहे का? हे काय चालू आहे षडयंत्र? मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली पाहिजे, गृहमंत्र्यांनी. म्हणजे याचा अर्थ तुमचा फक्त satish bhosale म्हणून राग नाही, तर जमात म्हणून राग दिसायला लागले. तुम्ही जमातीला टार्गेट करताय आणि हे योग्य नाही.
सुदर्शन गुले किंवा संतोष देशमुखचे जे मारेकरीत त्यातलं कोणाचं घर पाडलं, त्यांच्या कोणत्या नातेवाईकाला त्रास दिला? ही परंपराच नाही ना, हा पायंडाच नाही ना महाराष्ट्रात. हा पायंडा का पाडताय? मी तर मी म्हटलं की आतंकवाद्यांना ज्या फाशी झाली या देशात त्याचे सुद्धा घरं पाडले नाहीत. हा हा तर पारधी समाजाच्या चिल्लर विषयावर तुम्ही काही करायला निघालेत. आणि पारधी समाजाच्या पुढाऱ्यांचा माझ्याशी चर्चा सुरू आहे. झालं तर सोमवार नंतर किंवा सोमवारी आम्ही मोर्चा काढणार आहेत, कारण बीडला, कारण पारध्या समाजाला असं एकटं सोडणार नाही, कारण त्यांनी जगायचं कसं, ते भयभीत झालेत. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पारधी राहतोय. पंकजाताईंना मतदान करतो, पंकजाताई मुंडेंना त्यांनी खासदार बनवलेलं आहे. पण आज दुर्दैव आहे की पंकजाताई मुंडेंनी विचारलं सुद्धा नाही त्यांना. पण आमचा satish bhosale कार्यकर्ता नव्हता, तो भाजपचा होता, त्याच्या कार्यालयावर भाजपा लिहिलं होतं. मग पंकजाताई या मतदार म्हणून ह्यांना काही मदत करणार आहेत की नाही, त्यांना भेटणार आहेत की नाही? तर त्याच्यामुळं आम्ही रस्त्यावरचा संघर्ष करणार. satish bhosale तुमच्या ताब्यात आहे, कायदेशीर कारवाई करा, आमचं त्याच्यात दुमत नाही, त्याच्याबद्दल आम्ही बाजूनी नाहीत आणि कसल्याच पद्धतीने आम्ही बोलत नाहीत. पण या लोकांना तुम्हाला न्याय द्यावा लागेल. ह्यांचे घरं जाळलेत, त्यांना मारहाण झाली, एका मुलीचा विनयभंग झाला, सगळी चौकशी करा, सगळी सखोल एस I T मार्फत चौकशी करा. सोळा दिवसाआधी काय झालं ही चौकशी करा. म्हणजे तुम्ही ही तर एक मुलगी आमची, तिचा विनयभंग झाला, त्याच्यानंतर ही घटना घडली आणि सोळा दिवसांनी तुम्ही तक्रार द्यायला जाताय, त्यांना विनंती करून गप बसवताय. ते बिचारे ऐकतात की आम्हाला राहायचंय, जाऊ द्या कुठं काय करता, सहन करू, म्हणून ते पण शांत बसले. मग तुम्हाला कोणतरी डोक्यात हवा घातली की तुम्ही पोलीस स्टेशनला गेले, मग त्यांची सुद्धा तक्रार आहे ना, पोक्सो आणि ॲट्रॉसिटी, त्याचे आरोपी कधी अटक होणार? ते आरोपी सुद्धा अटक झाले पाहिजेत. आणि ज्या हॉस्पिटलमध्ये हे सगळं झालंय त्याच्या असणाऱ्या सगळ्या एम सी रिपोर्ट यांच्यामार्फत जे काही मारहाण झाली म्हणून आरोप लावलाय ते सगळं ज्या व्हायरल झालं पाहिजे आणि त्याची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे. कारण जर मारामारी झाली असती वन टू वन तर दुस अनेक ठिकाणी जखमा झाल्या असत्या, पण त्या ठिकाणी वेगळे मार आहे, जखमा कुठंच नाहीत, त्याच्यामुळे त्याची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि या पीडित पीडित मुलीवर त्या ठिकाणी विनयभंग झालेला आहे, त्याची चौकशी होऊन त्याची अटक झाली पाहिजे. यासाठी आम्ही बीडमध्ये मोर्चाचं नियोजन करू. मी एस पींना आव्हान करतोय की तात्काळ या कुटुंबाला मदत करा, भेट द्या, पोलीस संरक्षण द्या, अनुसूचित जाती जमातीच्या अंतर्गत कारवाई करा, अशी सुद्धा मागणी या माध्यमातून करतो. यांचं पुनर्वसन करा. पाच किती पाचशे मीटर अंतरावर तुम्हाला सांगतो हे तहसील, तहसीलदार पंचनाम्याला पण नाही आला हो. म्हणजे आदिवाशांचं या ठिकाणी होतंय, पंचनामाला सुद्धा नाही आला तहसीलदार. ते पंचनामा झाला पाहिजे आणि भरपाई मिळाली पाहिजे.